नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आर्मेनिया या मध्य आशियातील देशाची माहिती सांगणार आहे. आर्मेनिया या देशाचा इतिहास नवपाषाण युगापासून म्हणजेच नवअश्मयुगापासून सुरू होतो. या काळात तेथे हिटाइट्स, मिटानी, उरार्टू वंशाच्या जमातीचे राज्य होते. ती राज्ये तेथे प्रबळ होती. हाईक हा आर्मेनियाचा संस्थापक मानला जातो. तो नोआचा नातू आहे व जेकेक्सचा मुलगा आहे. नोआने ख्रिश्चन धर्मातील श्रद्धेनुसार नोआने तेथे जगबुडीपासून वाचवण्यासाठी एक मोठी नौका तयार केलेली होती अशी श्रद्धा आहे. आर्मेनियातील उरार्टू हे प्रबळ राज्य असिरियन साम्राज्याशी झालेल्या संघर्षामुळे कमकुवत झालेले होते. ते एक पूर्वी प्रबळ साम्राज्य होते. त्याची ताकद क्षीण होत गेली. इसवी सन पूर्व 585मध्ये इराणमधील मेसिडियन साम्राज्याने आर्मेनियावर वर्चस्व मिळवले व तो पर्शियन साम्राज्याचा एक भाग बनला. कालांतराने तेथे पर्शियन म्हणजे फारसी हकामनिड राज्याची साम्राज्याची सत्ता स्थापन झाली. हकामनिड साम्राज्याच्या वर्चस्वाखाली आर्मेनियातील लोकांनी इराणमधील झोराष्ट्रियन, जे आपण ज्यांना पारसी या नावाने ओळखतो, तो झोराष्ट्रियन धर्म स्वीकारला व कालांतराने ग्रीक सम्राट अलेक्झांडर उर्फ सिकंदराने पर्शियन साम्राज्याचा पराभव करून आर्मेनियावर आपले वर्चस्व मिळवले व काही प्रमाणात तिथे त्यांना आर्मेनियन लोकांना स्वायत्तता दिली. ग्रीक सेल्युसिड साम्राज्याचा तो एक भाग बनला. काही कालांतराने रोमनांनी ग्रीक सेल्युसिड साम्राज्याचा पाडाव करून आर्मेनियाला आपल्या साम्राज्याचा एक भाग बनवले व रोमनांच्या काळात आर्मेनियाला काही प्रमाणात स्वायत्तता मिळालेली होती. आर्ताशेस्त पहिला याने आर्मेनियाच्या राज्याची स्थापना केली. त्याला रोमनांनी फारशी हरकत घेतली नाही, त्यामुळे आर्मेनियाला स्वातंत्र्यासाठी फारसा संघर्ष करावा लागला नाही. आर्ताशेस्त पहिला याने हा एक कर्तृत्ववान राजा होता. ट्रिगान हा एक कर्तृत्ववान राजा होता. त्याने आर्मेनियावर अनेक वर्ष राज्य केले व ट्रिगानच्या मृत्यूनंतर पार्थेनियन साम्राज्याशी रोमनांचा संघर्ष झाला. त्या युद्धात अर्मेनिया ही त्यांची युद्धभूमी बनली होती व इसवी सन 303ऱ्या शतकात तेथे येशू ख्रिस्ताच्या शिष्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार केला. त्यामुळे इसवी सन 301 साली आर्मेनियन लोकांनी ख्रिश्चन धर्माचा मोठ्या प्रमाणावर स्वीकार केला व इसवी सन 301 साली आर्मेनियाला देशाचा अधिकृत धर्म म्हणून ख्रिश्चन धर्म आर्मेनियाने जाहीर केला. तसे तो करणारा मध्य आशियातील पहिला देश बनला व इसवी सन 710 साली उमायद खिलाफतीने म्हणजे उमायद अरब साम्राज्याने आर्मेनियावर हल्ला करून आपले वर्चस्व स्थापन केले व इसवी सन 880 साली पहिला अष्टोत यांनी अरबांचा पराभव करून तेथून अरबांना पिटाळून लावले व आर्मेनियाला स्वातंत्र्य मिळाले. आर्ताशोस तिसरा या काळात आर्मेनियाची भरभराट झाली. पहिला अताशेसच्या काळात नंतर ट्रिगान राजाने आर्मेनियाचा विस्तार अनाटोलिया म्हणजे आता सध्याच्या तुर्की किंवा तुर्कस्तान तसेच सिरियापर्यंत केलेला होता. व तिसरा अष्टोच्या काळात हे वैभवाच्या शिखरावर पोचले व त्यांचा रोम, पर्शियन व अरब सेल्युसिड तुर्कांशी त्यांचा संबंध आला. सेल्युसिड तुर्कांनी इसवी सन 1046 साली आर्मेनियावर आक्रमण केले व अनेक शतकानुशतके तुर्क, अरब आणि पर्शियन साम्राज्य तसेच रोमन साम्राज्याचा आपापसात संघर्ष आर्मेनियासाठी होत होता. रोमन साम्राज्याच्या विघटनानंतर पूर्व रोमन साम्राज्याने म्हणजेच बायझंटाईन साम्राज्याने इसवी सनाच्या चौथ्या शतकात आर्मेनियाचा ताबा घेतला होता. कालांतराने सेल्युसिड तुर्क व रोमनांच्या संघर्षात आर्मेनियन लोकांचा बळी गेला. आर्मेनियन लोकांना त्यांच्यातील संघर्षाचे परिणाम भोगावे लागले. इसवी सन 1071 साली तुर्कांनी आक्रमण केले होते. 16व्या शतकात पर्शियन तसेच तुर्क रोमन साम्राज्याशी आर्मेनियन लोकांनी शांतता करार केले, पण त्याचाही काही फायदा झाला नाही. 18व्या शतकात ऑटोमन तुर्कांनी आर्मेनियाच्या पश्चिम भागावर वर्चस्व मिळवले.
1804 साली रशियाने आर्मेनियाच्या पूर्व भागावर नियंत्रण मिळवले व तिथे राहणाऱ्या पूर्व आर्मेनियातील लोकांना, देश सोडून गेलेल्या विस्थापित झालेल्या आर्मेनियन लोकांना परत आणून तिथे वसवण्यास सुरुवात केली. पश्चिम आर्मेनियावर ऑटोमन साम्राज्याचे वर्चस्व होते. तेथील लोकांमध्ये राष्ट्रवादाची तीव्र भावना निर्माण झाली, कारण तेथे ऑटोमन तुर्कांनी त्यांच्यावर अनेक अत्याचार केलेले होते. ऑटोमन तुर्क साम्राज्याच्या सुलतानाने सुमारे 3 लाखाहून अधिक आर्मेनियन ख्रिश्चन, असिरियन तसेच ग्रीकांची हत्या केली. काही काळाने तरुण तुर्कांनी सुलतानाची सत्ता उलथवून टाकून सत्ता आपल्या हातात घेतली. त्यांचे तरुण तुर्कांचे सरकार आले. मात्र अल्पसंख्याकांच्या परिस्थितीत काही फार मोठा बदल घडून आला नाही. आर्मेनियन लोकांची स्वातंत्र्याची आकांक्षा अधिकाधिक प्रबळ होत गेलेली होती. त्यांनी अनेक स्वातंत्र्यासाठी अनेक वेळा चळवळी केल्या. 1914 साली ऑटोमन तुर्कांनी पहिल्या महायुद्धात केंद्रीय सत्तांच्या बाजूने म्हणजे जर्मनीच्या बाजूने सहभाग घेतला व रशियावर आक्रमण केले. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. या पराभवाला तुर्कांनी आर्मेनियन लोकांना जबाबदार धरले. त्यामुळे नंतर त्यात भीषण असा नरसंहार आर्मेनियन लोकांचा तुर्कांनी घडवून आणला. ऑटोमन तुर्क साम्राज्याने सुमारे 15 लाखहून अनेक आर्मेनियन लोकांचा नरसंहार घडवून आणला. 15 लाख आर्मेनियन लोकांची हत्या केली, कत्तल केली. याला आर्मेनियन नरसंहार म्हणतात. हा नरसंहार सुमारे 1915 ते 1918 या काळात घडून आला. पहिल्या महायुद्धात ऑटोमन तुर्क साम्राज्याचा पराभव झाल्यानंतर आर्मेनियाला ने आपले स्वातंत्र्य ऑटोमन तुर्क साम्राज्यापासून घोषित केले. हे स्वातंत्र्य 2 ते 3 वर्ष टिकले, कारण 1920 साली सोव्हिएत रशियन संघराज्याने आर्मेनियावर आक्रमण करून त्याला सोव्हिएत संघराज्याचा एक भाग बनवले व सोव्हिएत संघाच्या विघटनापर्यंत आर्मेनिया हा सोव्हिएत संघराज्याचा एक भाग बनून राहिला होता. आर्मेनिया 1991 साली सोव्हिएत संघराज्यापासून स्वतंत्र झाला. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.